नाही.
अहो, 10 बटनावाला मोबाईल तो कोण आणून देत नाही, परंतु ऍपल आवर्जून आणून देतो आणि का आणून देतो हे तुमचं तुम्ही ओळखा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 46 या मैदानातील सुटला आणि 46 मध्ये एकूण 8 गाड्या पळतात. 8 गाड्यामध्ये रणसंग्राम चालू आहे. एक गाडी बाद झाली, दुसरा सुद्धा बाद होण्याच्या मार्गावर. आणि इकडं 4 नंबर तासावरती नाशिककरांचं निर्वाण वर्चस्व.
अशा गट क्रमांक 46चा निकाल, निकाल आणि निकाल. 46चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी मसोबा महाराज प्रसन्न दिगंबर छबराव गीते, दत्तू चव्हाण यांचा नाशिक एक्सप्रेस गजा, अर्जुन पगार खडक ओझर यांचा हिंदकेसरी सुंदर 8055 या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
गाड्या सोडाय गेलेले बाहेर या. पाठीमागे गेटवाला 47 वाला.